हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण बाराखडी काढूया, अभ्यासूया. चला मग पहिले स्वर काढूया. हां, स्वर बघा, स्वर पण शब्द कसा, पहिला स असा, स्व र असा. अवतरण चिन्ह घालूया. आता बघा अ आ ई काढूया आपण. बघा हा अ कसा काढायचा, रेषेवर पेन्सिल ठेवायची, पेन असा अ असा अर्धा चंद्र असा, असा गोल, अर्धा गोल अ, नंतर अशी रेषा, अशी रेषा, अ झाला. नंतर आ असा अ, अ काढला की त्याला काना द्यायचा आ. नंतर ई बघा हा कशी काढायची, जराशी रेषा काढायची, नंतर इकडे डाव्या साईडला वळवायचं, पुन्हा इकडे असं वळवायचं, इकडून असं वर घेऊन अशी गाठ घालायची ई. ह्या रस्वई. आता दुसरा तसंच इकडे घेऊन इकडे घेऊन मग अशी गाठ घालायची आणि वर रफार द्यायचा. ही दुसरी दुसरी अ आ ई. आता उ, उ पण असा बघा, असा असा उ, दुसरा उ, आणि ह्याच्यात हे असं हे करायचं, दुसरा ऱ्हस्व दीर्घ उ उ. आता ए बघा हा, इथे पेन्सिल ठेवायची, असं करायचं, असं थोडंसं, आणि मग असं करायचं, हा ए झाला. ऐ पण तसाच, असा असा असं मात्रा ए ऐ. तर ओ, अ काढायचा, अ झाला, काना काढला, आ झाला, आणि त्याच्यावर एक मात्रा द्यायची ओ. तर औ, औ पण तसाच, अ काना, आता दोन मात्रा औ. अम, अवर टिंब द्यायचं अम. आता आहा म्हणजे अ काढायचा आणि त्याच्या बाजूला अशी दोन टिंब, त्याला विसर्ग म्हणतात. अम आहा. आता आपण व्यंजन काढूया. व्यंजन. आता ह्या स्वरामध्ये आता नवीन अजून झाली ॲड झाली, म्हणजे झाली आलेत स्वर या असा आणि ऑ, आ काढायचा आणि वर असा अर्धा चंद्र, ए आणि ऑ.
आता बघा हा, आपण व्यंजन काढूया. क. हा बघा, इथे पेन्सिल ठेवायची, असं घ्यायचं, असं वर घ्यायचं, पुन्हा खाली घ्यायचं, मग असं करायचं. ह्याला म्हणतात क. आता ख बघा हा, अशी पेन्सिल इथे ठेवायची रेषेवर, असं घेऊन असं घेऊन वर घेऊन असं गाठ घालायची, अशी असं घ्यायचं, वर घ्यायची, खाली ओढायची आणि मग त्याच्यात असा काढायचा, ख झाला. तर ग बघा, रेषेवर पेन्सिल ठेवून अशी खाली घ्यायची, इथे गाठ घालायची, मग त्याच्या बाजूला काना काढायचा, मग वर रेषा द्यायची, ग. तर घ, इथे पेन्सिल ठेवून आता इकडे डाव्या साईडला घ्यायचं असं, नंतर इकडे असं, नंतर असं वर घ्यायचं, रेषेला चिकटवायचं, खाली घ्यायचं, घ. आता ङ, ङ हा बघा, असा असा करायचं आणि मग ह्याच्यात इथे टिंब बघायचं, क ख ग घ ङ. आता च म्हणजे च, च बघा, अशी थोडीशी रेषा काढायची, नंतर असं खाली घ्यायचं, वर चिकटवायचं रेषेला, पुन्हा असं खाली घ्यायचं, याच्या खाली, च म्हणजे च. आता छ बघा हा, छ इथे घ्यायचं, असं इकडून घ्यायचं, आता डाव्या साईडला असं असं इकडे न्यायचं आणि इथून गाठ घालायची इथे, आणि रेषेवरून अशी त्याची थोडीशी रेषा काढायची, छ. आता ज बघा, असं घ्यायचं, खाली असं करायचं, इथे घ्यायचं, नंतर इकडे ओढायचं, नंतर हा असं ज. आता झ बघा हा, असं घ्यायचं, इकडे घ्यायचं, इकडून असं घ्यायचं आणि इथे गाठ घालायची, ई सारखंच. आणि हे बघा, याच्या याच्या लेवललाच घ्यायचं हे. आणि मग इथे हे जे इकडे घेतलं गोल ना, तिथून अशी घ्यायची, असं करायचं, असं करायचं, झ, च छ ज झ. आता य, य हे बघा, याच्यावरून शब्द सुरुवात होत नाही. हां, य, च छ ज झ य. आता ट, ट इथे रेषा काढायची थोडीशी, मग असं घ्यायचं ट. आता ठ अशी रेषा आणि हा पूर्ण गोल असा चिकटवायचा, इथे जॉईन करायचा, ट ठ. आता ड हा बघा, असा असा इथपर्यंत ड. ढ असा असा घेऊन वर घेऊन अशी गाठ घालायची. आता ण, आता हा न, ह्या न वरून पण शब्दाची सुरुवात होत नाही. आता त, हा ट आणि आता त, त. हा बघा असा इथे रेषा घेऊन असा, नंतर अशी काना म्हणजे त्याला एक त. आता थ बघा, अशी खाली घेऊन अशी वर घेऊन अशी गाठ घालायची, नंतर असं घेऊन असं घ्यायचं आणि मग असं करायचं थ. द असं करायचं, इकडून वर घ्यायची, गाठ घालायची आणि ती खाली ओढायची बघा द. ध असं घेऊन इकडून अशी गाठ घालून असं असं आणि मग असं. न असं खाली घेऊन मग असं करून असं न. त थ the ध न. आता प वर ठेवायची पेन्सिल, खाली ओढायची, असं करायचं असं करायचं प. आता फ असं असा प झाला की त्याला मग असं करायचं, ह्याच्यावरूनच खाली घेऊन पुन्हा अशी करून अशी करायची फ. आता ब असं बघा, वर रेषा न्यायची, पुन्हा खाली घ्यायची, पोट फोडायचं ब. तर भ इथे गाठ घालून खाली घेऊन असं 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 भ. तर म अशी खाली घ्यायची रेषा, वर घ्यायची, गाठ घालायची, इकडे ओढायची म. प फ ब प म. आता य इथे पेन्सिल ठेवून असं घेऊन असं करून पुन्हा असं, उचलायची नाही पेन्सिल, अशी रेषेला चिकटवायची, खाली घ्यायची य. र अशी घेऊन आता याला गाठ नाही घालायची हा, फक्त असं करायचं आहे बघा र. ल ल बघा इथे ठेवायची पेन्सिल, असं वर घेऊन असं करायचं, मग ह्याच्यावरच पुन्हा थोडंसं घ्यायचं, असं घ्यायचं आणि मग असं करायचं आणि मग असं ल. व असं व य र ल व. आता श श श असा हा शहामृगातला श, अशी गाठ घालून हा श श. आता षटकोनातला श असा असा पोट फोडायचं. स स स हा बघा. आता ह बघा हा, लक्ष द्या. ह अशी रेषा काढायची, नंतर असा असा इथपर्यंत ना छोटासा, आणि मग इथे पेन्सिल ठेवून असं करायचं हो. आता ळ बघा हा, ळ असा बघा, असा करून असा, मग इथून थोडीशी रेषा ह्या गोलावर ळ. आता क्ष क्ष हा बघा असा, मग असं घेऊन इथे गाठ घालून खाली ओढायची आणि मग इथून अशी रेषा घ्यायची, अशी रेषा काढायची क्ष. हळ क्ष ज्ञ ज्ञ. आता बघा हा, इथे रेषा काढायची, असं खाली घ्यायचं, इथे गाठ घालायची, ती पुन्हा खाली घ्यायची बघा ज्ञ. हळ क्ष ज्ञ. झालं आपली बाराखडी. तर आपलं एवढं बाराखडी झालेली आहे आणि जी आज मला एक कमेंट आलेली की बोलता येतं पण लिहिता येत नाही, तर हा व्हिडिओ पाहून नक्कीच त्यांना मदत होईल. आणि ह्याच्या पुढचे व्हिडिओ easy learn with Laxmi म्हणून यूट्यूबवर सर्च करा. माझे 50वा व्हिडिओ जो आहे तो क ला काना का, खा, गा, की, खी, गी, नंतर ऊचे, एचे, ऐचे, सगळ्या याचे शब्द पण दिलेत आणि त्याच्यावरून वाक्यरचना पण दिली आहे. तर सोप्या भाषेत मी शिकवलेलं आहे, ते पहा, नक्कीच तुम्हाला मदत होईल. 50वा व्हिडिओ जो आहे तो ह्याचा आहे, सगळे हे अ आ इ जोडले, स्वर जोडणे, व्यंजनांना स्वर जोडणे म्हणून आहे. हां, नंतर त्याचे सगळे पुढचे व्हिडिओ पहा, नक्कीच तुम्हाला मदत होईल. चला मग, बाय.